योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने दिले 300 विद्यार्थ्यांना गणवेश. विद्यार्थ्यांना अद्ययावत शिक्षण मिळण्यासाठी प्रयत्न. आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर 7 योगीनगर मिरज येथे विद्यार्थी गणवेश वाटप कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी युवा नेते सुशांत खाडे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, प्रशासन अधिकारी आठवले आणि शाळेचे मुख्याध्यापक शहाजहान तांबोळी, सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना भाभी शेख यांच्या उपस्थितीत पार पडला.
स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक शहाजहान तांबोळी यांनी केलं, तर युवा नेते सुशांत खाडे आणि महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या हस्ते शाळेतील 300 मुलांना प्रत्येकी 2 गणवेश देण्यात आले. या प्रसंगी सुशांत खाडे यांनी शाळेतील कामकाज पाहून समाधान व्यक्त केला. शाळेतील मुलांनी शिस्त, ई-लर्निंग, शाळा इमारत इत्यादी बाबत समाधान व्यक्त करत त्यांनी शाळेसमोरील छतासाठी 10 लाख रुपये मंजूर केले असून शाळा इमारतीच्या वरील मजल्यासाठी लवकरच निधी मंजूर करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शाळेतील शिक्षक युवराज हुलवान, वर्षा जाधव, श्रेया हुलवान, अर्चना माने, गीता थोरात, पूजा हुलवान, श्वेता मसने, हिना पिरखान तसेच सदर कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते.
मनपा शाळा नंबर 7मध्ये आज जवळपास 300 मुलांना सुशांतदादा खाडे साहेब आहेत आणि आमचे ॲडिशनल आयुक्त माननीय अडसूळ साहेब, प्रशासन अधिकारी आठवले साहेब, आमचे तांबोळी सर, रिजवाना भाभी, पालक यांच्या साक्षीनं आपण स्वखर्चाने आम्ही असेल, शिक्षक असेल, आज मुलांना शाळेचे युनिफॉर्म, अद्ययावत युनिफॉर्म, जसं शिक्षण इथं अद्ययावत आहे त्या प्रकारचे युनिफॉर्म असतील, ट्रॅकसूट असतील खेळायचे, हे जवळपास आज 2.5 ते 3 लाख रुपयाचे आम्ही वाटप केलेलं आहे. आणि महापालिका कुठंही आम्हाला वाटत नाही की ही शाळा एज्युकेशनच्या बाबतीत नगरपालिकेच्या सगळ्या शाळांपेक्षा सरस आहे.
इयत्ता पहिली राजरत्न कांबळे, पालक आलेत का? आशिष राहुल कांबळे, नितीन रोहित कोलप,
त्याचं कारण म्हणजे इथले पालक आणि शिक्षक आणि इथे बसेसची सुविधा आहे, चांगलं एज्युकेशन आहे, ड्रेसेस चांगले आहेत आणि सर्वच ग्राउंड असेल ही व्यवस्था आहे.
शौर्य शंकर हलवान, रुद्र विशाल वाघमारे.
तेव्हा या प्रकारच्या सर्व शाळा नगरपालिकेच्या व्हाव्यात असं मी आज ॲडिशनल आयुक्त साहेबांना विनंती केली आहे आणि त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू राहतील.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.